नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पंधरा सप्टेंबर वार सोमवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक सहा हजार, किमान दर एकशे नव्वद, कमाल दर तेराशे सदुसष्ट, सर्वसाधारण दर एक नऊशे पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक तीन हजार, किमान दर दोनशे पन्नास, कमाल दर बाराशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक दहा हजार पाचशे, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे सहासष्ट, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. मनमाड आवक बाराशे, किमान दर तीनशे, कमाल दर बाराशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर एक हजार रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक दहा हजार आठशे, किमान दर चारशे, कमाल दर अठराशे, सर्वसाधारण दर अकराशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. देवळा आवक सहा हजार चारशे, किमान दर शंभर, कमाल दर तेराशे वीस, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. धन्यवाद.